त्याला खऱ्या अर्थाने मंत्रिमंडळाचा संपूर्ण शपथविधी होऊन त्याला अंतिम स्वरूप त्या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे. दोन तीन दिवसात मुख्यमंत्री महोदय सगळ्यांचे खातेवाटप त्या ठिकाणी करतील आणि कामाला सगळे गतीनं लागलेला चित्र आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळेल. आमचा सगळ्यांचा प्रयत्न आहे पात्र राहून कशा प्रकारे या महाराष्ट्राचा सर्व सर्वांगीण विकास करता येईल हाच प्रयत्न आम्ही सगळेजण करणार आहोत आणि त्याच्यामध्ये कुठली काही अडचण येईल असं आम्हाला तरी काही वाटत नाही. विरोधक जरी संख्येने कमी असले तरी महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातनं महत्त्वाचे प्रश्न तिथं चर्चेला आले तर त्याच्याबद्दल व्यवस्थितपणे महाराष्ट्राच्या हिताच्या ज्या गोष्टी असतील तशा पद्धतीनं त्याची उत्तरं तिथं दिली जातील. प्रश्नोत्तराचा तास नसला तरी वेगवेगळी आयुधं वापरून विरोधकांना, विरोधी पक्षातल्या सन्माननीय सदस्यांना वेगवेगळे प्रश्न विचारता येतात, हे आपल्याला देखील पत्रकार मित्रांना माहिती आहे. आणि त्याच्यामुळं आम्ही कदापि आम्हाला प्रचंड अशा प्रकारचं बहुमत आहे म्हणून कसंही रेटून आपलं सभागृह चालवायचं असं कदापि आमच्याकडनं होणार नाही. ती भूमिका मुख्यमंत्र्यांनी सुरुवातीला स्पष्ट केलेली आहे आणि आमचंही सगळ्यांचं त्या भूमिकेशी समर्थन आहे. एक ह्या महाराष्ट्रामध्ये परंपरा आहे की नेहमी विरोधकांना थोडा रिस्पेक्ट ठेवून काम करायचं असतं. विरोधकांनी पण त्या पद्धतीनं प्रश्न मांडायचे असतात, प्रश्न विचारायचे असतात, साधक बाधक चर्चा करायची असते. बिलाच्या संदर्भामध्ये देखील ते बिल जर पास झालं तर राज्याला त्याचा कितपत बेनिफिट मिळणार आहे, जनतेला किती त्याचा फायदा होणार आहे, या सगळ्या गोष्टीची शहानिशा ही दोन्हीकडनं त्या ठिकाणी केली जाईल. आम्ही कधी त्यांना कुठंतरी ते अतिशय कमी संख्येने म्हणून त्यांच्याकडे दुर्लक्ष करायचं अशा प्रकारची बाब ही आम्हा महायुतीच्या सरकारकडनं अजिबात होणार नाही. ही ग्वाही ही देखील ह्या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं आपल्यालाही ती देतो आणि आपल्यामार्फत राज्यातल्या पण जनतेला देतो आणि जे विरोधी पक्षाचे सन्माननीय सदस्य आहेत त्यांनाही ह्या निमित्तानं देतो. अधिक न बोलता मी इथंच थांबतो. धन्यवाद.
हिवाळी अधिवेशनासाठी उपस्थित सर्व पत्रकारांचं स्वागत. आज मंत्रिमंडळ विस्तार झाला, सर्व मंत्र्यांचंही स्वागत, त्यांनाही शुभेच्छा. गेल्या काही दिवसामध्ये तुम्ही लोक मंडळाचं वाटप करत होतात, पण आज आम्ही पाहत होतो कुणाला किती मंत्री, कुणाचे किती खाते, खाते कुणाचे कुणाला, खाते वाटपही होईल मुख्यमंत्री महोदयांच्या नेतृत्वाखाली. आणि खरं म्हणजे अतिशय मोठं मॅन्डेट आणि हे अधिवेशन आपलं नागपूरमध्ये होतंय. नागपूरकर मुख्यमंत्री देवेंद्रजींचं मी अभिनंदन करतो, त्यांनाही शुभेच्छा देतो. खरं म्हणजे सगळ्यात कमी वयाचे असताना तुम्ही महापौर झाले, पुन्हा अभिनंदन. खरं म्हणजे समृद्ध की पण महा ग्रेट ग्रेट महायुती.